Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आषाढी वारीसाठी भैरवनाथ वारकरी संप्रदायाच्या दिंडीचे आळंदीच्या दिशेने प्रस्थान झालंय. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या उपस्थितीत शेकडो वारकऱ्यांनी आळंदीकडे प्रस्थान केलंय. नाथबाबांच्या मंदिरातून निघालेल्या या दिंडीला निरोप देण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. टाळ मृदुंगाच्या गजरात शहरातून निघालेल्या दिंडीचे भाविकांनी मनोभावे दर्शन देखील घेतलंय. गेल्या बारा वर्षांपासून अखंडपणे सुरू असणाऱ्या या दिंडीला ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी.
हरी जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला.
सांस्कृतिक, ऐतिहासिक, पारंपरिक प्रथा परंपरा पाळणारं शहर म्हणून आपण ओळखलं जातं. त्याचबरोबर तितक्याच पद्धतीनं अध्यात्मामध्ये सुद्धा विटे शहराचा एक मोठा परंपरागत वाटा आहे. विटे शहरामधून वारकरी संप्रदायाच्या वतीनं तीन दिंड्या पंढरपूरला आषाढी वारीला जात असतात. याच्यामध्ये ही आत्ताची जी भैरवनाथ वारकरी संप्रदायाची जी दिंडी आहे त्या दिंडीला चालू वर्षी बारावं वर्ष आहे. म्हणजे आजचं दिंडीचं महत्त्व इतकंच की एक तप यांचं पूर्ण होतंय. या सर्व समाजातील लोक वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून या आषाढी एकादशीच्या या दिंडीमध्ये समाविष्ट होत असताना जाती, धर्म, सगळं पंथ विसरून फक्त विठ्ठल आणि विठ्ठल एकमेव या नामानं प्रेरित होऊन या दिंडीमध्ये समाविष्ट होत असतात. सगळे गावातील स्त्री पुरुष सर्वजण यांना अतिशय भक्तिभावाने निरोप देतात. अत्यंत चांगल्या भक्तिभावाच्या रूपानं ही दिंडी कित्येक वर्षापासून, बारा वर्षापासून आमच्या सगळ्यांचे एक श्रद्धास्थान बनलेले आहे. आणि आज हिचं प्रस्थान होत असताना आम्ही सर्वजण या परमेश्वर चरणी लीन होऊन या सगळ्या समाजाला, गावाला शांतता, सुव्यवस्था आणि चांगल्या प्रकारच्या या निमित्तानं सुबुद्धी मिळावी अशा प्रकारची परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या सर्वांना या ठिकाणी आनंदाने निरोप देतो.
रामकृष्ण हरी. श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाची स्थापना दोन हजार चौदा साली झाली. आता या वारकरी संप्रदायाला बारा वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्याला माहीतच आहे, दरवर्षी श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाची दिंडी विट्यातून आळंदीच्या दिशेने प्रस्थान होत असते आणि हे वारकरी गुन्ह्या गोविंदानं हसत मुखत टाळ मृदुंगाच्या साहाय्याने विठुनामाचा गजर करत आळंदी ते पंढरपूर वारी वारी पार पाडत असतात. इथून पुढच्या काळात सुद्धा असेच हे सर्व वारकरी गुन्ह्या गोविंदानं हसत वारी पार पाडतील आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही असेच या वारकरी संप्रदायाच्या वतीने चांगले उपक्रम राबवत जाऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि इथंच थांबतो.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. ग्राहकांनो, आम्ही देतो उत्कृष्ट तयार दागिने आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स म्हणजे वन ग्रॅम दागिन्यांचे स्वतंत्र दालन, चांदीच्या दागिन्यांची भरपूर हजर स्टॉक व्हरायटी, तसेच आमच्याकडे मिळते अगदी अल्प व्याजदरात गोल्ड लोन. शिवाय सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.